औंढा नागनाथ येथे दुसऱ्यांदा कपिल खंदारे यांची नूतन नगराध्यक्षपदी बिनविरोध निवड. हिंगोली जिल्ह्यातील औंढा नागनाथ येथे नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदी शिवसेनेच्या शिंदे गटाचे कपिल खंदारे तर उपनगराध्यक्षपदी मनोज काळे यांची निवड झाली. दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी औंढा नागनाथ नगरपंचायतमध्ये आतापर्यंत शिवसेना शिंदे गटाची एकहाती सत्ता राहिली आहे. नगरपंचायतच्या सतरापैकी नऊ जागा शिवसेना तर काँग्रेस चार, भाजप दोन, वंचित बहुजन आघाडी दोन असे पक्षीय बलाबल आहे. नगराध्यक्ष पदासाठी दिनांक तीन ऑक्टोबर रोजी अर्ज भरण्याचा अखेरचा दिवस होता. त्या दिवशी शिंदे गटाच्या शिवसेनेकडून कपिल खंदारे यांचा एकमेव अर्ज आला होता. शुक्रवार दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी निवडीसाठी विशेष सभा बोलावली होती. या सभेत नगराध्यक्ष व उपनगराध्यक्ष यांची बिनविरोध निवड करण्यात आली. ह्यावेळी माजी नगराध्यक्ष तथा नगरसेविका सपना प्रदीप कनकुटे, नगरसेवक साहेबराव काळे, नगरसेवक कपिल खंदारे, मनोज काळे, दीपाली पाटील, शीतल पवार, जया देशमुख, दिलीप राठोड, राहुल दंतवार, अनंतदेव, अश्विनी पाटील, कुंताबाई गोरभाडे, सुनीता जावळे, अजू इनामदार, गोरीबीर रशीद, रेश्मा मोहम्मद शफी, शेख रशीद हे सर्व नगरसेवक उपस्थित होते. उपनगराध्यक्ष पदासाठी काँग्रेसकडून अज्जू इनामदार यांनी अर्ज दाखल केला होता, तर शिवसेनेकडून मनोज काळे यांचा अर्ज होता. दुपारी चार वाजता सभागृहात विशेष सभा झाल्या असता त्यावेळी काँग्रेसचे नगरसेवक अज्जू इनामदार यांनी उपनगराध्यक्षपदाचा अर्ज मागे घेतल्यामुळे शिवसेना शिंदे गटाचे मनोज काळे यांचा उपनगराध्यक्षपदाचा एकमेव अर्ज असल्यामुळे उपविभागीय अधिकारी विकास माने यांनी उपनगर अध्यक्ष म्हणून मनोज काळे यांना विजयी घोषित केली. यावेळी नगरपंचायतची मुख्य अधिकारी रविराज जरग उपस्थित होते. नूतन नगराध्यक्ष कपिल खंदारे व नूतन उपनगराध्यक्ष मनोज काळे यांचा नगरपंचायतमध्ये सत्कार करण्यात आला. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख तथा आमदार संतोष बांगर, युवसेना जिल्हाप्रमुख राम कदम, माजी सभापती फकीरा मुंडे, संतोष राठोड, माजी उपसभापती अनिल देशमुख, प्रदीप कनकोटे, विष्णू पवार, सिद्दीक इनामदार, गणेश पाटील यांच्यासह सर्व नगरसेवक व नगरसेविका उपस्थित होती. यावेळी औंढा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गणेश राहिरे व त्यांच्या पोलीस कर्मचाऱ्यांनी बंदोबस्त ठेवला होता.